नमस्कार, तुमचं स्वागत आहे परत एकदा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. तर गाजर पहिले किसून घ्यायचा आहे आणि ते कुठलंही तूप वगैरे न टाकता कढईमध्ये पहिले आधी ते फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचं एक मॉइश्चर आणि ते पाणी पाण्याचं प्रमाण कमी होऊन जातं, ते कोरडं होऊन जातं. त्यानंतर आपण एक तीन ते चार चम चमचे आपण त्यात तूप घालू शकतो, कमी जास्त तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही करू शकता. नंतर त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे, ते चांगले तुपात चांगले भाजून घेतलेले आहे आणि नंतर भाजल्यानंतर दूध टाकलं आहे आणि दूध टाकल्यानंतर मी भरपूर वेळ गाजर शिजवून घेतलेला आहे. तुम्ही कुकरलाही शिट्टी काढून घेऊ शकता. गाजर चांगला शिजल्यानंतर खूप वेळ, अगदी तीस पस्तीस मिनटं, वीस एक मिनटं पण होऊ शकतं. नंतर मी त्यात साखर टाकली. साखर टाकल्यानंतर ते पूर्ण ड्राय होऊन दिलं आणि त्यात तयार आहे आपला गाजरचा हलवा. तर कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Like, share, subscribe.